नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये चमचमीत छोले मसाला कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपल्याला कुठलाही मसाला भाजायचा नाही आहे, अगदी झटपट तयार होतो, खायला सुद्धा खूप छान लागतो. माझ्या या पद्धतीने ही छोले मसाल्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी एक कप छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहे. सात ते आठ तास तरी हे छोले भिजवून घ्यायचे आहे. आता भाजीसाठी एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची, एक चमचा जिरं, अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेले आहे. सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. या सगळ्याचं मिक्सरवरती आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा याची प्युरी करून घ्यायची आहे. तर दोन मीडियम आकाराचे टोमॅटो इथे मी घेतलेली आहे. बघा, त्याची सुद्धा छान प्युरी करून घेतलेली आहे. आता लगेचच भाजी करायला सुरुवात करूया. कुकरमध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक तेजपान टाकलेलं आहे, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची टाकली, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. सोबतच जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं हिरवं कांद्याचं, ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये सगळं साहित्य आपण कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे याला व्यवस्थित एक ते दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती, किंवा याचा रंग बदलतपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. तर बघा, हे जे वाटण आहे हे अगदी व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता, थोडासा लाईट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकायचे आहे. तर दीड चम्मच लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर, सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा इथे मी छोले मसाला टाकून घेतला आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये जी टोमॅटोची प्युरी आपण बनवून ठेवली होती ती टाकून घ्यायची आहे. सोबतच थोडंसं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण टोमॅटो वाटून घेतले होते त्यामध्येच अगदी थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित याला तेल सुटतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिटं तरी याला छान परतून घ्यायचं. तर गॅस इथे मी मीडियमच ठेवलेला आहे.
तर बघा याला छान साईडनी तेल सुटलेलं आहे, मसाला आपला अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता जे छोले आपण भिजवून ठेवले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मसाल्यामध्ये एक मिनिट तरी हे छोले छान परतून घ्यायचे आहे. सकाळी घाई गडबडीच्या वेळी जर तुम्हाला टिफिनवरती ही भाजी द्यायची असेल तर अगदी झटपट कुकरमध्ये हा छोले मसाला तयार होतो. हे छान परतून झालं की इथे भाजीला गरम पाणी टाकायचं आहे. तर दीड कप मी इथे पाणी टाकून घेते. छोले जे आहे ते शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. ग्रेव्ही खूप जास्त पातळ करायची नाहीये, पण छोले शिजायसाठी पाणी लागेल म्हणून मी इथे दीड कप पाणी टाकून घेतलं. अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. या जागी तुम्ही तुमचा कुठलाही साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. आपण यामध्ये छोले मसाला सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे अगदी थोडासाच इथे गरम मसाला टाकून घेतला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने उकळी आली की लगेचच कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पाच सहा शिट्ट्यामध्ये छोले अगदी व्यवस्थित शिजले जातात. पाच सहा शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा. कुकर बघा छान थंड झालेला आहे. आता आपण छोले चेक करून घेऊया. तर भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा रस्सा तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळ मी केलेला नाहीये, थोडासा घट्टच ठेवलेला आहे. छोले सुद्धा अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. लगेचच सर्व करून घेऊया. ही छोल्याची भाजी तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा पुरीबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. कुठलाही मसाला न भाजता अगदी झटपट कमी साहित्यामध्ये हा छोले मसाला तयार होतो. खायला सुद्धा खूप छान लागतो. एकदा माझ्या पद्धतीने ही छोले मसाल्याची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.